नमस्कार, शुभप्रभात मित्रांनो. बघू शकता हो, आता हे दिसणारे माझ्या हातामध्ये केळी आहे. तर केळी खाण्याची कशी खायची ही पद्धत सांगतो आणि केळामध्ये काय काय विटॅमिन्स असतात ते पण सांगतो. काही जण गडबडीमध्ये असं उलटं खातात, त्याच्यामुळे शरीराला विटॅमिन्स कमी लागतात. आणि जर तुम्ही एकूण सोलून खाल्लं तर खूप आपल्या शरीराला या केळीचे फायदे आहेत. फायदे काय आहेत तर या केळीमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि एनर्जी. जसं तुम्ही काम करून थकाल तर तुम्हाला या केळीमुळं ऊर्जा भरपूर मिळते. तर तुम्हाला सांगतो आता, असं केळी सोलायचं असते. आणि हळूहळू असं चावून खायचं असते. कसं असं
करू का बंद?
असं गडबडीनं नाही खायचं असतं. गडबडीनं खाल्ल्यामुळं नुकसान होऊ शकते आपल्याला. म्हणून मी सांगतो तुम्हाला, तुम्ही 8 दिवसातून 1-2 बाऱ्या तरी केळी खाली पाहिजे. केळीचे फायदे भरपूर असतात. ज्यांना कोणाला मुळव्याधाचा त्रास आहे त्याच्यासाठी तर खूप फायद्याचा आहे. का तर आपल्या केळीमुळं आपल्या स्वच्छ साफ होते. जसं संडास बोला, संडासला त्रास होत नाही. केळी खूप महत्त्वाची असते. मॅग्नेशियम, पोटॅशियम, वेगवेगळे प्रकारचे व्हिटॅमिन शरीराला भेटतात. म्हणून आपण हप्त्यातून 1-2 बाऱ्या तरी जेवणामध्ये म्हणा अशी केळी खाली पाहिजे. आणि ते पण सावकाश पद्धतीने. बघा, ही अशी देठाकून सोलून खायची. भरपूर आपले असे व्हिटॅमिन मिळतात तुम्हाला. दाखवा.